हो, नमस्कार, मी प्रसाद पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या the fishing maniac या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण मित्रांनो परवा जो मासा पकडलेला त्या माशाची आपण रेसिपी बनवणार आहोत आणि आई आपल्याला त्या माशाची आज रेसिपी सांगणार आहे बनवून.
नाव
तर आई, आपण जो रेड स्नॅप आपण एक जो स्नॅपर पकडलेला, EmperorSnapper असा तो मासा होता, तर आई आज त्या माशाची रेसिपी तू कुठल्या प्रकारे करणार आहेस, म्हणजे कसं बनवणार आहेस?
मी दोन प्रकारे करणार आहे त्या माशाची रेसिपी.
हां,
तर एक ग्रीनमध्ये करणार आहे आणि एक रेडमध्ये करणार आहे. जरा वेगळी करणार आहे, पण मग बघूया कशी होते ती. प्रथमच करायची आपल्याला, जरा वेगळी जरा बघाय बघायची कशी करूया ती.
ओके, चालेल चालेल, मग रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला रेसिपी दाखवतो आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब करा.
मित्रांनो, बघू शकता आपल्या माशाची कटिंग होते. आता फिश कटिंग करून आपण घेऊन जाणार आहे आणि त्याची रेसिपी तुम्हाला दाखवतो. बघू शकता आपलं फिश कटिंग झालेलं आहे. तर आता सुरू करूया आपण, घरी गेल्यावरती रेसिपी चालू करूया. तर आपण मित्रांनो फिश कट करून आणलेलं आहे आणि आईने आता तयारी चालू केलेली आहे. ओके, तर आई आता तू ही कुठली रेसिपी करणार आहेस पहिले सर्वात?
मी नॉर्मल आपण नेहमी करतो त्या प्रकारे मी आता आधी फ्राय करणार आहे मॅरिनेशन करून.
मॅरिनेशन. ओके
मी आता पहिलं लिंबू आणि हळद लावते याला.
ओके, तर मग तू दोन प्रकारच्या फिश फ्राय करणार आहेस, एक रेड एक रेड फ्राय आणि एक दुसरं आहे ते ग्रीन फ्राय बोलतोस ना?
दोन प्रकारची फिश. हा, ग्रीन.
All right. हळद, मीठ आणि लिंबू पिळलास ना तू आता? तर हे आपण फर्स्ट मॅ स्टेप मॅरिनेशनची झालेली आहे, बघू शकता. आणि आता आई इथे सेकंड मॅरिनेशनची स्टेप चालू करते. हे तू आई ग्रीन फ्रायसाठी हे मॅरिनेशन करतेस आता का रेड?
नाही नाही, नॉर्मल फ्रायसाठी.
अच्छा, नॉर्मल फ्रायसाठी तू मॅरिनेशन करतेस, ठीक आहे.
आणि हे बघ, एक हळद टाकली आता मी.
ओके
हा मी आता आमचा घरचा मालवणी मसाला टाकते
ओके
आणि आणि कलरसाठी हा काश्मीरी मसाला टाकते, काश्मीरी लाल मिरची पावडर.
ओके, ठीक आहे, चालेल.
आणि ह्याच्यामध्ये मी मीठ टाकते. आता मी आंबटपणासाठी थोडं आगळ टाकते. ऑलरेडी लिंबू पिळलेलंच आहे आपण.
तर मग आता फ्रायचा मसाला रेडी आहे. तर आता हा मसाल्याने आई मॅरिनेशन चालू करणार आहे. आई अर्ध्या पीसेस जे आहेत ते, जसं मी तुम्हाला बोललो रेड फ्राय म्हणजे नॉर्मल आपलं जे नेहमीचं फ्राय असतं ते करणार आहे आणि अर्धा पीसचं ग्रीन फ्राय करणार आहे. चला तर मग भेटूया एकदा मॅरिनेशनची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर. आई, आता तू काय करतेस?
मी आता ग्रीन फिश फ्राय करते आणि त्याचा मी फ्राय मसाला बनवते.
ओके. अच्छा, तर मग त्याच्यासाठी तू काय काय घेतलेलं आहेस?
तर मी दाखवते आता. मी आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकते, पुदिना टाकते,
ओके. ओके.
एक मिनिट, पुदिना टाकते त्याच्यामध्ये आणि आलं टाकते, लसूण टाकते, थोडा कढीपत्ता टाकते, मिरच्या,
काय टाकलंस तू आता हे आई?
थोडी बडीशेप टाकली आहे, थोडं जिरं टाकते आणि लिंबू पिळते.
ओके. ओके. ओके.
आणि ऑलरेडी पहिलं थोडं लिंबू आणि लावलेलंच आहे मीठ आणि लिंबू मच्छीला, तर ह्याच्यात थोडा आंबटपणा दिसायला पाहिजे ना, लागायला चवीला, मग हे टाकते.
ओके.
आता हे ग्राइंड करायचं,
ठीक आहे, आता हे ग्राइंड करून मग आपण मच्छीला लावणार आहोत, राईट? जे नॉर्मल फ्राय आहे त्याचं मॅरिनेशन आपण इथे करत ठेवलेलं आहे. त्यासोबतच आपण ग्रीन फिश फ्रायसाठी जे मॅरिनेशनचा मसाला आहे तो रेडी केलेला आहे आता. तर त्याच्यात आई आता थोडंसं मीठ टाकत आहे चवीपुरतं
थोडं मीठ टाकते चवीपुरतं, काळी मिरची पावडर,
आणि थोडी काळी मिरी पावडर टाकली. All right. तर आता आपण जे ग्रीन फ्राय आहे आपली त्याच्यासाठी मॅरिनेशनची प्रोसेस चालू करत आहोत. आता हा मसाला आपण लावून ठेवणार आहोत. जवळजवळ अर्धा तास आई मॅरिनेशनसाठी ठेवणार असेल, राईट?
वीस मिनिटं.
वीस मिनटं. ओके, म्हणजे जवळजवळ वीस मिनटासाठी आपण हे मॅरिनेट करत ठेवणार आहोत आणि नंतर मॅरिनेशन नंतर आपण फ्राय करायला घेणार आहोत. मला वाटतं आई आपलं हे रेड कलरचं जे नॉर्मल फिश फ्राय आहे त्याच्यासाठी मॅरिनेशन झालं असेल, राईट?
हो
तर मग तू हे दोन्ही एकत्रच एकाच वेळी फ्राय करायला घेशील ना?
हो हो.
अच्छा, ठीक आहे. चला तर मग मित्रांनो, आपण एकदा पूर्ण मसाला लावून घेऊया फिशला, नंतर मग भेटूया. तर मग मित्रांनो, आपण आता सुरू करत आहोत फिश फ्राय करण्यासाठी. तर हे आपलं नॉर्मल फिश फ्राय, जे रेड फिश फ्राय बोलतो आपण त्याला.
आणि हा आहे रवा आणि आई पीठ टाकलेस ना ह्याच्यात, आणि काय थोडासा मसाला टाकलास, राईट?
तांदळाचं पीठ,
हे हां, अच्छा.
थोडं लाल तिखट आणि हळद, मीठ.
पण आता आपलं ग्रीन फिश फ्राय करायला सुरू करत आहोत मित्रांनो, बघू शकताय. आता आई आपल्याला ग्रीन फिश फ्राय करायला ठेवत आहे. तर ह्या रेसिपीला आई तू मला वाटतं रवा लावत नाही आहेस, राईट?
नाही, डायरेक्ट होते. ग्रीन दिसलं पाहिजे ना, ते रव्याने कसं झाकून जाईल, सफेद दिसेल.
अच्छा, ओके
ते टेस्ट पण आली पाहिजे त्याची ग्रीनची.
ओके, ठीक आहे. चला तर मग भेटूया आपण एकदा पूर्ण फ्राय झाल्यावरती तुम्हाला दाखवतो. आणि आज आमचे मामा आलेले आहेत, तर मामा आज टेस्टिंग करणार आहेत, तर मग बघूया कसं होतंय रेसिपी.
जायला पाहिजे.
तर मग मित्रांनो आपली रेसिपी झालेली आहे रेडी. तर मामा आज आपले आलेले होते घरी, मामा आज ट्राय करून बघणार आहे, टेस्ट करणार आहेत.
कशी झाली?
हा हा सुंदर,
ग्रीन ग्रीन फिश फ्राय हे आपण आज प्रथमच टेस्ट करत आहोत, बनवलेली आहे.
फार छान, फार छान. प्रश्नच नाही.
आणि मामा एकदा ही नॉर्मल आपली फिश फ्राय पण ट्राय कर.
कशी झाली?
उत्तम,
आवडली?
खूप खूप छान, अगदी व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित लागले? तिखट, मीठ, हळद सगळं व्यवस्थित.
तिखट, मीठ, मसाला अगदी व्यवस्थित आहे,
मस्त.
एकदम छान.
तर मग अशीच तुम्ही पण करून बघा या पद्धतीप्रमाणे कशी लागते आणि आम्हाला कमेंट करून सांगा की ही कशी झाली आहे ते.
आणि ही होती आपली आजची रेसिपीची व्हिडिओ. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि असेच नवीन नवीन रेसिपीज आणि फिशिंगच्या व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.
Bye bye.